नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. अगदी भाजीला घरामध्ये काही नसलं तर ही भाजी अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कमी साहित्यात झटपट अशी तयार होणारी आणि जिभेला स्वाद आणणारी अशी ही रेसिपी आहे. उन्हाळ्यासाठी भाजीचं म्हणाल तर हे अगदी उत्तम असा पर्याय आहे आणि घरामधून लहानापासून थोरापर्यंत सगळ्यांच्या आवडतीची ही रेसिपी आहे. या रेसिपीचं नाव म्हणजे डाळ कांदा. वेगवेगळ्या मसाले न घालता अगदी मिरचीमध्ये जरी केली आणि मीठ घातलं तरी चव उत्तमच येते. उन्हाळा स्पेशल गावाकडील ही एक उत्तम रेसिपी आहे. वेगवेगळ्या प्रकारचे डाळी घालून आपण अशी म्हणजे डाळ कांदा आज आपण येथे पाहणार आहोत. तर अर्धा वाटी डाळ येथे मी अर्ध्या तासासाठी गरम पाण्यामध्ये भिजवून घेतली. डाळ जर झटपट अशी भिजावी वाटत असेल तर नेहमी गरम पाण्यात अर्धा तास भिजवायची आणि झाकण ठेवायचे. त्यानंतर डाळ कांदा म्हणला की दोन मध्यम आकाराचे बारीक कांदे येथे आपण मध्यम कट करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक मोठं टोमॅटो आपण मोठं कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता गॅसवर एक कढई ठेवायची. कढईमध्ये येथे आपल्याला 2 पळ्या तेल घालायचं. तेलामुळं डाळ कांदा अतिशय उत्तम असा लागतो. तेल छान तापल्यानंतर 1 चमचा मोहरी यामध्ये घातली. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरे घालायचे आहेत. जिरे मोहरी छान फुलल्यानंतर यामध्ये कट करून घेतलेल्या लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या. सर्व फोडणी छान अशी तयार झाल्यानंतर यामध्ये कट करून घेतलेला कांदा आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि कांदा येथे आपल्याला लालसर नाही तर सोनेरी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. डाळ कांदा करताना कांदा नेहमी थोडासा कच्चा असावा म्हणजे चव छान येते. त्यानंतर यामध्ये आता आपल्याला हळद घालायची. जिरी मोहरी बरोबर जर हळद घातली तर ती थोडी करपली जाते, त्यामुळे कांदा आणि लसूण घातल्यानंतर यावर हळद घालायची. आता हे सर्व व्यवस्थित असं परतून घ्यायचं. मंद गॅसवर आपल्याला कांदा थोडासा सोनेरी होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने हे सर्व सोनेरी झाल्यानंतर आता कट करून घेतलेले टोमॅटो आपल्याला यामध्ये घालायचं. टोमॅटो तुमच्यासाठी ऑप्शनल आहे, पण टोमॅटो घातला तर डाळ कांद्याची चव अतिशय सुंदर अशी लागते आणि मुलं हे अगदी आवडीने खातात. अशी जर केलेली चटणी मुलांना आवडत नसेल तर नेहमी डाळ कांद्यात घाला. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं. मीठ सर्व येथे एकत्रच घालून घेतलं म्हणजे आपले टोमॅटो छान असं मऊ होतं आणि कांद्यालाही छान अशी चव येते. हे सर्व व्यवस्थित असं परतून झाल्यानंतर आता हे पहा, आपण अर्धा वाटी डाळ भिजवून घेतली होती, ते येथे 1 वाटी भिजून तयार झालेली आहे.
आता ही सुद्धा फोडणीमध्ये घालून घ्यायची आणि ही 2 ते 4 मिनिटं व्यवस्थित अशी फोडणीमध्ये आपल्याला परतून घ्यायची आहे. डाळ कांदा करताना आई नेहमी व्यवस्थित डाळ फोडणीमध्ये परतून घेतल्यामुळं ती डाळ झटपट अशी शिजली जाते. आता येथे आपलं सर्व साहित्य टाकून झालेलं आहे. याची एक झाकण ठेवून वाफ काढून घ्यायची. अगदी 1 मिनिटासाठी ही वाफ काढून घेतल्यावर तुम्ही पाहू शकता की डाळ कांद्याला छान असं तेल सुटलेलं आहे आणि डाळ छान अशी आपली वाफेवर मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे. आता या पद्धतीने सर्व व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा घरी केलेली मिरची पावडर मी घालून घेत आहे. अर्धा चमचा गरम मसाला पावडर यामध्ये घालून घेतली. आता हे सर्व साहित्य आपण घरचं घातलेलं आहे. तुमच्याकडे याऐवजी जर हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा असेल तर त्यामध्ये सुद्धा डाळ कांदा छान असा लागतो. तर आता सर्व साहित्य येथे घालून परतून झालं. अतिशय सुंदर असा वास आणि रंगही छान असा आलेला आहे. आता हे डाळ छान शिजण्यासाठी यामध्ये अर्धा वाटी पाणी मी घालून घेत आहे. अर्धा वाटी येथे आपलं पुरेसं पाणी आहे. जर गरज वाटली तर आपण यामध्ये पुन्हा पाणी गरम करून ॲड करू शकतो. त्यासाठी सोपी टिप्स आहे. हे पहा, आता येथे गॅस न वाढवता आपल्याला मंद गॅसवरच यावर झाकण ठेवून द्यायचं. मंद गॅसवर ही भाजी शिजली म्हणजे पाणी पुरेसं होतं आणि तरीही छान अशी उतरते. आता एकदा छान अशी हलवून घ्यायची, पुन्हा झाकण ठेवायचं आणि यावरच्या झाकणीमध्ये आपल्याला गरज वाटल्यास अर्धा वाटी पाणी घालून ठेवायचं. म्हणजे जर डाळ कांदा व्यवस्थित शिजला नाही तरी गरजेनुसार पाणी त्यामध्ये ॲड करता येतं. आता यामध्ये पुरेसं पाणी आहे तरी थोडं ॲड केलं, कारण की डाळ कांदा अतिशय कोरडा करायचा नाही, तर थोडंसं पाणी आपल्याला यामध्ये राहू द्यायचं आहे. त्यामुळे तो खाताना तोंडामध्ये तोबरा बसल्यासारखं होत नाही. डाळ कांदा अतिशय कोरडा केला तर ती डाळ खाताना नेहमी तोंडामध्ये तोबरा बसल्यासारखा होतो, म्हणून यामध्ये पाण्याचा काही अंश ठेवायचा आहे. तर या पद्धतीने आपला झटपट असा डाळ कांदा रेसिपी तयार झालेली आहे. ही रेसिपी उन्हाळ्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. टिफिनसाठी एकदम छान अशी आहे आणि मुलांची आवडती अशी आहे. अगदी साधी सोपी, कोणतंही वाटण वगैरे न घालता झटपट होणारी ही रेसिपी उन्हाळ्यासाठी उत्तम पर्याय आहे. तर नक्की करून पहा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा, ज्याद्वारे माझे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. खा प्या, आनंदी राहा, एकमेकांची काळजी घ्या. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.